बऱ्याच जणी रव्याचे लाडू म्हटले की लाडू बनवायचा कंटाळा करतात, तर तो कशासाठी? कारण आपण जेव्हा केव्हा रव्याचे लाडू बनवतो त्यावेळेस पाकाचं मेजरमेंट समजत नाही, त्याचबरोबर पाक कधी कधी कमी पडतो आणि पाक कमी पडला की रव्याचे जे लाडू आपण बनवत असतो ते बिघडत जातात. तर आज आपण पाक न करता जिभेवर ठेवताच विरघळणारे पेढ्यासारखेच मऊसूत एकदम मस्त असे खुसखुशीत हे बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत. खूप छान सोपी साधी पद्धत आहे आणि बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत. चला तर मग सुरुवात करूया.
तर इथे ना मी आज अर्धा किलो रव्याचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी योग्य प्रमाण, त्याचबरोबर किती तूप घ्यायचं, किती रवा घ्यायचा आणि किती साखर घ्यायची याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर वाटीचं प्रमाण घेऊन आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. आता प्रत्येकाच्या घरामध्ये वाटी तर असतात. इथे मी कपाचं मेजरमेंट घेतलं आहे, पण तुम्हाला वाटीचं मेजरमेंट ही सगळी व्यवस्थित मी तुम्हाला कृती सांगणार आहे. तर इथे ना मी पाव वाटी अगोदर तूप घेतलं आहे वाटीमध्ये काढून, तर इथे कपामध्ये घेतलं आहे, पण तुम्हाला प्रमाण वाटीचं सांगत आहे, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल आणि तुम्ही पण करता वेळेस एकदम व्यवस्थितरित्या हे लाडू बनवू शकताल. तर त्यासाठी ना कढईमध्ये मी इथे पाव वाटी तूप घेतलं होतं, त्यातील 4 चमचे तूप इथे कढईमध्ये टाकून घेतलं आहे. कढई नाही ते आपल्याला थोडीशी पसरट घ्यायची आणि मोठी घ्यायची, म्हणजे रवा त्यामध्ये छान व्यवस्थित भाजला जातो. थोडंसं तूप त्यामध्ये टाकून घेतलं आहे अगोदर आणि बाकीचं शिल्लक तूप वाटीमध्ये तसंच बाजूला ठेवले, कारण नंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. आता या तुपामध्ये ना आपल्याला साधारणतः 2 वाट्या रवा टाकून घ्यायचा आहे. फुल 2 वाट्या इथे रवा टाकून घेतला आहे आणि हा जो रवा टाकून घेतला आहे ना तो आपल्याला एकदम छान व्यवस्थित मंद आचेवर म्हणजेच कमी गॅसवर आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. इथे मी इंडक्शनवर करत आहे, तर त्याची फ्लेम साधारणतः अगोदर 2000 आहे, नंतर मी त्याला मीडियम करणार आहे 1000वर. आणि तुम्ही कमी गॅसवर आपल्याला हा रवा व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. जितका कमी गॅसवर भाजाल तितका तो आतून छान आणि व्यवस्थित भाजला जातो. रव्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाही, फक्त त्याला हलकासा चांगला थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर हा रवा पूर्णपणे भाजण्यासाठी मला साधारणतः 10 मिनटं लागले होते. आता जे तूप आपण मगाशी थोडंसं बाजूला शिल्लक ठेवलं होतं, रवा थोडासा भाजला गेला की यामध्ये आपल्याला हा 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं. तर बघा आणखीनसुद्धा त्या कपामध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, 1 चमचा. तर इथे मी साधारणतः सगळं तूप घेतलं आहे 5 चमचे. तर आता थोडंसं तूप यामध्ये घातलं आणि परत हा रवा या तुपामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपल्याला रव्याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही, म्हणजे लालसर कलर येईपर्यंत आपल्याला रवा अजिबात भाजायचा नाही. जर लालसर कलर येईपर्यंत रवा भाजला तर त्याचे लाडू खाण्यासाठी चांगले लागत नाहीत, थोडेसे करपल्यासारखे लागतात. त्यामुळे आपल्याला जो रवा आहे तो थोडासा पेशंट काढूनच म्हणजे पेशंट ठेवूनच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हां, थोडासा टाईम लागतो रवा भाजण्यासाठी, पण जितका टाईम द्याल तितका तो व्यवस्थितपणे भाजला जातो आणि जितका तुम्ही कमी गॅसवर तो छान भाजून घ्याल तितका तो आतून व्यवस्थित भाजला जातो. तरी बघा तुम्ही पाहू शकता अगोदरच्या रव्याचा कलर आणि आताच्या रव्याचा कलर किती चेंज झाला आहे. तर परफेक्ट हा रवा भाजला गेलेला आहे. आता यात ना थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. कुठल्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं तर त्या पदार्थाला आणखीन छान टेस्ट येते.
मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर दळता वेळेसच मी त्यामध्ये 2 वेलच्या टाकून घेतल्या होत्या आणि ते फिरून घेतलं. नंतर आता यामध्ये मी वरतून वेलची पावडर टाकणार नाही, पण तुम्ही वरतून वेलची पावडर टाकत असाल तर घालू शकता. आता यामध्ये आपल्याला 1.25 वाटी पिठी साखर घालून घ्यायची. तर आपण 2 वाटी रवा घेतला होता ना, त्यामुळे 1.25 वाटी पिठी साखर ह्या प्रमाणाला योग्य आहे. तुम्हाला जर यापेक्षा आणखीन जास्त गोड लाडू खायचे असतील किंवा तुम्ही जास्त लाडू गोड तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ते ना साधारणतः 2 वाटी पिठी साखर घालू शकता. 2 वाटी रव्याला 2 वाटी पिठी साखर तुम्ही घालू शकता, पण इथे मी 1.25 वाटी घातली. पिठी साखरसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. पिठी साखर चांगली मिक्स झाली की लगेच मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला हा रवा सगळीकडून एकजीव करून घेतला आणि एका जागेवर गोळा करून घ्यायचा आहे. असं त्याला थोडं थोडं प्रेस करायचं म्हणजे तो छान व्यवस्थितपणे दाबला जातो. तर बघा चमच्याच्या साहाय्याने मी दाबून घेत आहे. आणि ना आता यावर आपल्याला ताट झाकून ठेवायचं. आता ताट झाकून ठेवल्याच्या नंतर आपल्याला साधारणतः हे मिश्रण 1.5 तासासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. याचं कारण म्हणजे साखर यामध्ये छान व्यवस्थितपणे मुरली जाते आणि आपले लाडू बांधायला एकदम व्यवस्थित येतात. तर 1.5 तासानंतर आता आपण उघडून पाहूया. तर बघा तुम्ही पाहू शकता एकदम मस्तपैकी आपली साखर यामध्ये विरघळलेली. हे मिश्रण आणखीनसुद्धा थोडंसं कोमट आहे. परत एकदा मी हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घेते. तर याला आणखीन एक प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, याला आणखीन छान जबरदस्त आणि हे एकदम पेढ्यासारखे लाडू लागावेत त्यासाठी ना ही एक प्रोसेस आहे. ती म्हणजे आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं. तर हे मिक्सर जारमध्ये मी टाकलं आणि मिक्सरला बारीक असं फिरून घेतलं. तर हे बघा एकदम मस्त असं आपलं पिठासारखं बनवून तयार होतं, एकदम छान. ही प्रोसेस तुम्ही नक्कीच फॉलो करा. ही अशी प्रोसेस फॉलो केल्यामुळे ना आपले जे लाडू आहेत ना ते एकदम असे पेढ्यासारखेच मऊसूत होतात. आता हे काढून घेतलेलं मी एका ताटामध्ये टाकून घेते आणि परत कढईतलं मिश्रण परत मिक्सर जारमध्ये टाकून आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवताना तुम्ही ते थोडंसं मिश्रण कमी जास्त कमी जास्त करून पण फिरवू शकता. जर तुम्हाला मिक्सरमधून हे मिश्रण काढायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्याचे लाडू वळू शकता, पण ना असं केल्यामुळे ना ते लाडू बनवायला सुद्धा सोपे जातात आणि पीठ असं एकदम सुटसुटीत होत नाही. असं केल्यामुळे ना पीठ एकदम एकजीव होतं आणि आपले लाडू बांधायला ते सोपे जातात. तर सगळे पीठ मी मिक्सरला फिरून घेतलं म्हणजे रव्याचं मिश्रण, आणि एकदा याला हाताने थोडंसं व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं. यामध्ये ना थोडेसे पिस्ताचे काप टाकून घेतले आणि आता आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. तुम्हाला जर आणखीनच वाटत असेल पीठ खूपच सुटसुटीत आहे, लाडू बांधता येत नाहीत किंवा वळता येत नाहीत, तर त्यामध्ये ना तुम्ही थोडंसं 2-3 चमचे तूप टाकू शकता किंवा दूध टाकू शकता. पण दूध टाकल्यामुळे ना लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे ते तुम्ही थोडंसं 1-2 चमचे तूप टाकू शकता. पण इथे मला तूप टाकायची अजिबात गरज पडलेली नाही, कारण तेवढ्या मिश्रणासाठी आपण व्यवस्थितपणे तूप घेतलं होतं. परफेक्ट प्रमाण घेऊनच हे लाडू बनवले आहेत, त्यामुळे वरतून एक्स्ट्रा तूप लावायची गरज पडत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता.
आणि एक एक करून याचे सगळे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर लाडूला मी थोडेसे पिस्ता लावून घेत आहे, जेणेकरून ते दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि खाताना सुद्धा त्याची चव छान येते. तर एक एक करून आम्ही दोघी सासू सुना हे लाडू वळून घेणार आहोत. तर बघा, इथे मस्तपैकी आपले बिना पाकाचे जिभेवर ठेवताच विरघळणारे पेढ्यासारखेच मऊसूत रव्याचे लाडू बनवून तयार आहेत. महिनाभर टिकतात हे लाडू, पण तुम्ही एकदा ट्राय केले ना तर महिनाभर काय 2 दिवसातच फिनिश होऊन जातील. आणि बघा, पाहू शकता एकदम मार्केटमधून विकत आणल्यासारखे दिसत आहेत ना. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला हे अशा बिना पाकाचे रव्याचे लाडू एकदा नक्कीच ट्राय करून बघा. पाकाचे लाडू तुम्ही विसरूनच जाल आणि दरवेळी असेच लाडू बनवाल. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.